जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा धाड समोरील रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी अतिक्रमण वाढल्यामुळे या ठिकाणी बऱ्याच वेळा अपघात घडत असतात. आज दिनांक 10/9/2024 रोजी सुद्धा इयत्ता दुसरीमधील विद्यार्थिनी कुमारी माहेरा इरम मोहम्मद अल्ताफीचा गंभीर अपघात झाला आहे. सदर अतिक्रमण संदर्भात वेळोवेळी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे मागणी करण्यात आली, परंतु अद्यापपर्यंत त्यावर कोणतीच कारवाई झाली नाही. याच कारणाने सर्व पालकांनी आज निर्णय केलेला आहे की जोपर्यंत शाळेसमोरील अतिक्रमण निघत नाही व पुलाचे काम सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणार नाही व येत्या 3 दिवसात जर सदर मागण्यांची पूर्तता करण्यात आली नाही तर बुलढाणा पंचायत समिती व सार्वजनिक बांधकाम विभाग बुलढाणा यांच्या विरोधात लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचे संकेतही सदर निवेदनाद्वारे विद्यार्थ्यांच्या पालकांनी दिले आहे.